इथे मी thirty six size to forty size हे boatneck ब्लाऊज दाखवते. थर्टी सिक्स साईजचा हा ब्लाऊज आहे, पण तुम्हाला फोर्टी साईजपर्यंत हा चालेल. जो शोल्डर आहे तोच शोल्डर मी इथे साडेसात इंचाचा घेतला आहे. हा तुम्ही बघू शकता, साडेसात इंचाचा शोल्डर घेतला आहे आणि सात इंचाचा इथे मुंडा घेतला आहे. आणि इथून चेस्टचा चौथा प्लस दोन इंच असं तुम्ही बारा इंच घेऊ शकता. मी बाराच इंच घेतले. थर्टी टूपासून फोर्टी साईजपर्यंत ट्वेल्व इंच घेतलं आहे मी बॅक साईडसाठी. आणि हा boatneck तुम्ही करताना boatneckचा बरोबर मुंडा असतो ना, त्या मुंड्याची लाईन तिथून घ्यायची एक इंचावरून, त्याच्या आतमध्ये किंवा तो कॉर्नर येतो त्याच्यावरून आतला मुंडा घ्यायचा असतो. त्याच्यासाठी वेगळं दीड इंच वगैरे मागच्या साईडला घ्यायची गरज नाही आहे. बरोबर त्याच्यातून एक इंच घ्यायचं आणि ड्रॉ करून घ्यायचं. खूप सुंदर असा ब्लाऊज बसतो. त्याच्यापेक्षा दीड इंच घ्यायचं नाही आहे. आपण जसं रेग्युलर ब्लाऊजला घेतो मागचा मुंडा दीड इंचाचा, तसा घ्यायचा नाही. आणि ही रेग्युलर प्रोसेस आहे तीच रेग्युलर प्रोसेस राहील फ्रंट साईडसाठी. ज्यांची साईज फोर्टीपर्यंत आहे किंवा थर्टी एटपर्यंत आहे ते लोक एक इंचाने वाढवून घ्या फ्रंट साईड, आणि त्याच्यापेक्षा जास्त असेल त्यांनी पुढच्या साईडला बॅकच्या उंचीपेक्षा दीड इंच उंची वाढवून घ्यायची. आता मी इथे हा स्ट्रेस करून घेतला आहे ना, हा बॅक साईड आहे तसा ॲज it is घ्यायचा. फक्त घडीची बाजू आहे बंद, तिकडे पाव इंच आपलं शिलाई मार्जिन सोडायचं, कारण आपण हुक आणि आईची पट्टी तिकडे जॉईन करणार आहे. जर हुकची आईची पट्टी तुम्ही जॉईन करणार नसाल तर बरोबर ती घडी बॅकची जेवढी आहे तीच बरोबर ओढून घ्यायची त्या घडीपर्यंत, पाव इंच सोडायची गरज नाही. आता इथे मला फ्रंट साईडला हुक करायचे आहेत म्हणून मी सोडून घेतले आणि त्याला हे बॅकला डिझाईनही करायचे. आता गळारुंदी जेवढी आहे तेवढीच गळारुंदी फ्रंटला आणि बॅकला घेतले, तो पाव इंच सोडून पुढचा, आणि आहे तसा स्ट्रेस करून घेतला आहे. काकीकडच्या बाजूला म्हणजे मुंड्याकडच्या बाजूला मी दीड इंच वाढवून घेतला आहे आणि कमरेकडच्या भागाला दोन इंच वाढवून घेतले. आपण हा भाग स्ट्रेस करून घेतल्यानंतर फ्रंटचा मुंडा ड्रॉ केलेला असतो तो येतो आणि त्याच्यावरूनच आपण ड्रॉ करून घ्यायची लाईन. काकीकडच्या बाजूने मुंड्याकडच्या बाजूने ना अर्धा इंच खाली आणि खालच्या बाजूने असा हा बॅक साईड ठेवून घ्यायचा आणि खालच्या बाजूने जेवढी बाजू उरली तेवढा असा त्रिका तिरक्या आखून घ्यायचा. कारण का आपण खालच्या बाजूने जो दीड इंच वाढवून घेतला आहे किंवा एक इंच वाढवून घेतला आहे त्याच्यामुळे हाईट वाढली जाते आणि हाईट जर वाढली तर आपण ब्लाऊज शिवताना ते सेम येत नाही दोन्ही पार्ट, फ्रंट आणि बॅक. म्हणून इकडून वरच्या बाजूने मुंड्याकडून अर्धा इंच खाली आणि साईडच्या बाजूने अर्धा इंच खाली असं घ्यायचं असतं. आणि तो ड्रॉ करून मधला स्पॅसेज आपल्याला घ्यायचा आहे, खालचा वरचा अर्ध अर्धा अर्धा इंच कटून जाईल. आता मी ते नेक ड्रॉ करताना मी दरवेळी सांगते असा चौकोन करून घ्यायचा गळारुंदीचा. मी इथे गळारुंदीना boatneck असेल तर किमान साडेतीन घेते, अजून कोणाला जर वाईल्ड हवा असेल तर चार इंच घेते आणि त्याचा चौकोन करून आत तुम्ही जोही काही ड्रॉ करू शकता गळा, राऊंड करा, चौकोनी करा किंवा हा पानगळा करा. मी पानगळा घेतला आहे. आता इथे थर्टी सिक्सचा फोर्थ पार्ट आपल्याला थर्टी सिक्स आहे, चेस्ट, तर त्याचा टेन्थ पार्ट घ्यायचा आहे आणि वर साडेपाच इंच घ्यायचं आहे. साडेपाच इंच कधीपर्यंत, चौदा इंच अशी हाईट असेल तोपर्यंत आपण तिथे साडेपाच घेणार. त्याच्यापेक्षा जास्त हाईट झाली तर सहा इंच खालून घ्यायचा आणि मग हा आकार ड्रॉ करायचा. आता अलीकडच्या बाजूला, घडीकडच्या बाजूला मी अर्धा इंच आणि पलीकडच्या बाजूला दीड इंच टाकला आहे आणि दोन इंच वरती घेऊन मी शेप ड्रॉ केला आहे. ह्याची फुल प्रेस प्रोसेस ना प्रिन्सेस कट ब्लाऊजची मी दुसरा एक प्रिन्सेस कटचा ब्लाऊज कटिंगचा टाकला आहे, त्याच्यात आहे फुल प्रोसेस, तर ती तुम्ही नक्की पहा. आता मी हा फोर्टी साईजचा दाखवलेला आहे ब्लाऊज. आता मी उद्या एक व्हिडिओ टाकेन, त्याच्यात फोर्टीच्या वरची साईज आहे प्रिन्सेस कटची, तो ब्लाऊज परफेक्ट फिटिंगला बसत नाही अशी मला एक कमेंट आली होती, तर त्याचा मी व्हिडिओ अपलोड करेन की फोर्टी साईजपेक्षा जास्त असणाऱ्या साईजवाल्यांनी काय करायचं. ह्याही व्हिडिओमध्ये मी थोडाफार अंदाज दिला आहे तुम्हाला की जास्त चेस असेल तर आपण दोन इंच हाईटला वाढवून घ्यायचा आणि इथे अर्धा इंच मुंड्याकडून कट होईल आणि खालच्या बाजूने अर्धा इंच कट होईल तोही. आता इथे बघा आपण वाढवून घेतलेलं असतं तर हे पूर्ण पोटाकडच्या बाजूला हुक आणि आईची पट्टी येते तिरकी खाली, तशी न येण्यासाठी खालूनही पाव इंच आपण वर शेप द्यायचा आणि cutting करून घ्यायचा. हा आला कमरेकडच्या दोन्ही भागाला मी असे cutting करून घेतले तिरक्या बाजूत. आता आपल्याला इथे प्रिन्सेस कट cutting करून घ्यायचं आहे. हा cutting करून घेताना हा जो अर्धा इंच आपण ड्राफ्ट करून घेतलेला असतो तो त्याच्या हिशोबाने cutting करून घ्यायचा इकडे, आणि हा दीड इंच टाकलेला असतो तो घ्यायचा. आता ज्याची साईज जास्त आहे तिथे मी दीड इंच टाकले, तिथे तुम्ही दोन इंच टाकाल आणि ते cutting करून घ्याल. आता मी प्रिन्सेस कट ब्लाऊजवर दोन तीन व्हिडिओ केले असतील कटिंगचे किंवा स्टिचिंगचे, ते तुम्ही बघा. आणि विथ कपवाले आहेत त्याच्यातही खूप सारे टिप्स मी सांगितले त्यात. पण ह्या boatneck ब्लाऊजची ही डिझाईन जी मी टाकली आहे, ह्या डिझाईनसाठी मी पर्टिक्युलर हा व्हिडिओ करते, त्यातूनही खूप सारे टिप्स मिळतील तुम्हाला. आता ह्याच्यासाठी बोटनेकचा गळा मी किती घेते, इथं साधारण साडेतीन इंच घेतला आहे मी आणि हा ड्रॉ करून घेतला आहे असा. गळा रुंदी आपली सेमच साडेतीन किंवा चार, तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं. आता मला इथे काय करायचं होतं, मधून कट करायचं आहे बॅक साईड, तर त्यासाठी मी वरच्या बाजूने दोन इंच घेतले, जिथून आपण साडेतीन टाकले त्याच्या खाली आपण दोन इंच घ्यायचा, कारण मला तो गॅप तसाच ठेवायचा आहे, तो कट करायचा नाही आहे त्यामुळे. आता मी हे चार इंचाचं गळा रुंदी येते तर चार इंच घेतली आहे, साडेतीन किंवा चार तुम्ही घेऊ शकता. मी बॅक साईडसाठी ते चार इंच घेतलेली. आणि खालून त्यांची पट्टी किती आहे, म्हणजे खालून त्यांना वरून किती इंच गळा हवा आहे त्या हिशोबाने तुम्ही गळा उंची टाकायची आणि त्या हिशोबाने ड्रॉ करायचं. आता मी इथे उंची तर घेतली आहे तीन इंचाचा वरून आणि इथे दोन इंचाचा गॅप ठेवला आहे. हा पहा, दोन इंचाचा गॅप ठेवला आहे आणि त्याच्या खाली आपल्याला किती उंची पाहिजे तेवढं. मुंडा तर मी बरोबर सात इंचाचा घेतला आहे, ते मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आहेच. आणि त्याच्यात अर्धा इंच किंवा एक इंच बाहेर घेऊन बाहेरचा मुंडा ड्रॉ करायचा आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला एक इंचाचा ड्रॉ करून आतला मुंडा घ्यायचा आहे किंवा अर्धा इंचसुद्धा घेऊ शकता. आता चार इंच जेवढी गळंदी आपण वरती घेतली तेवढीच गळंदीमध्येही आणि खालीही घेऊन त्याचा चौकोन करून घ्यायचा आहे. आणि त्याच चौकोनात तुम्हाला काहीही आकार ड्रॉ करायचे असतील ते आकार चौकोनातच करायचे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो केवढा डीप बाहेर जायचा आहे किंवा आतल्या ठेवायचा आहे. जशी कस्टमरची रिक्वायरमेंट आहे तसं डीप पाहिजे असेल तर चौकोन आखला त्याच्या अजून बाहेर जाऊ शकता. पण इथे मी फोर इंच घेतला आहे, तो भरपूर डीप होतो. आता मला इथे कटवर्क डिझाईन करायची होती आणि मधून कटिंगवाला करायचा आहे, तर मी कटवर्क डिझाईन अशी केली. मला आता प्रॅक्टिस झाली तर मी बिना ड्रॉ करताच घेतले. तुम्ही दोन दोन इंचाचा गॅपनं हा कटवर्क टाकू शकता किंवा एका एका इंचाच्याही छोटा पाहिजे असेल तर एका एका इंचाचा. अशा प्रकारे मला डिझाईन करायची होती तर मी हा ड्रॉ करूनही घेतला आहे. पण cutting करताना मला मध्ये इथे कट करायचं आणि हा पार्ट मला जरा वाढवून दुसऱ्या कपड्यावर घ्यावा लागेल, कारण जो आपण मध्ये कट केला ना तिथे तो हे होणार, शिलाईसाठी जाणार, वरचा अर्धा इंच आणि खालचा अर्धा इंच, म्हणून मला एक इंच तरी तो मागचा भाग असा वाढवून घ्यायला पाहिजे. आता मी तुम्हाला हे मेन फॅब्रिकवर कट करून घेतलं आहे मी आणि त्याच्यावर cutting करून दाखवते. मेन फॅब्रिकवर हा असा सेम अस्तर ठेवून घेतला, फक्त मी खालून दीड इंच एक्स्ट्रा वाढवून घेतले. दोन इंच होतं तर खालून जिथून धागे सुटत आहेत तिथून मी अर्धा इंच कमी करून घेते अजून. हे बघा, दोन इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, तसं तर मला दीडच इंच हवा आहे म्हणून मी तो अर्धा इंच अजून cutting करून घेते. आपल्याला अस्तर ही एवढंच पाहिजे होतं, फक्त त्या अस्तरमध्ये माझ्या उंचीप्रमाणे ते बसत नव्हतं म्हणून मी हा एवढा घेतला आहे. तुम्हाला जर अशी मधून कटिंगवाली जर डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही ऑलरेडी अस्तर ही एक्स्ट्राचं वाढवून दीड इंच घ्यायचं. म्हणजे आपण तेरा इंच उंची, समजा इथं माझी तेरा इंच उंची असेल तर त्याच्यात आपण एक इंच वाढवून चौदा इंच घेतो, तर चौदा इंच न घेता सरळ तुम्ही पंधरा किंवा साडे पंधरा इंच घ्यायचं, म्हणजे आपल्या प्रॉपर हाईटमध्ये अडीच इंच वाढवून घेतलं तरी चालेल, कारण ते त्याच प्रकारे आपलं शिवून जातं. पा अर्धा इंच म्हणता म्हणता पाव इंच आतमध्ये जातंच ते, कारण हा कटवर्क आहे. प्लेन जर कपडा असता तर अर्धा इंच ह्याला अर्धा इंच त्याला बरोबर पुरला असता. आणि पण इथे काय झालं आहे, आता आपण गोट लावणार आहे त्यावेळी म्हणजे पायपिंग लावणार आहे तर पायपिंगला अर्धा इंच जातोय. जेव्हा आपण वरचा कपडा खालच्या कपड्यावर ठेवू तेव्हा तिथे अर्धा इंच गेला आणि खालच्या कपड्याचा पण अर्धा, म्हणजे असा टोटली दीड इंच जातो, म्हणून दीड इंच तुम्ही वाढवून घ्यायचा. तो मी स्टिचिंगचा व्हिडिओ टाकते, त्यातही तुम्हाला कळेल मी काय करते ते. हा मी cutting चा व्हिडिओ टाकला आणि ह्याच डिझाईनचा मी स्टिचिंगचाही व्हिडिओ टाकेन. तर हे बघा, मी कटवर्क आहे ते मी cutting करून घेते.
हे cutting करून घेताना मी हा इथंपर्यंतच का कटवर्क केला आहे, कारण तो पुढचा भाग प्लेन आहे, तो आपला फिटिंगमध्ये जाईल, विनाकारण तिथे कटवर्क करून काही फायदा नाही आहे. म्हणून मी हे चारच कटवर्क केलेत आणि बाकीच्या वेळी आपल्याला तो प्लेनच ठेवायचा आहे. आता इथे ठेवताना मी हा पूर्ण पार्ट आहे तो सेमच ठेवला तर उंचीला तो कमी पडणार, म्हणून मी खालून त्याला घेते आणि वरच्या बाजूने तो ड्रॉ करून घेते. आता जो जिथे आहे ना तिथेच आपण ड्रॉ केला. आता वरच्या बाजूने एवढा असा आपला पायपिंगसाठी जाणार आणि अर्धा इंच तो शिलाईसाठी असा ठेवल्यावर जाणार. हे मी तुम्हाला आत्ताच एक्सप्लेन केलं तसंच हे. आता खालच्या बाजूने मी हा नेक ठेवला ना तर बरोबर होईल, पण वरच्या बाजूने असा स्ट्रेट ठेवून आपल्याला हा नेक अजून खाली घ्यावा लागेल, कारण शिवून गेला तर एवढूसा दिसेल. म्हणजे खालच्या बाजूने आपल्याला बरोबर चार इंचाची पट्टी राहिली पाहिजे. ह्या हिशोबाने आपलं cutting करून घ्यायचं आहे. तर इथे मी अस्तर आणि मेन फॅब्रिक ठेवून मी cutting करून घेतले. पण जेव्हा हा मेन फॅब्रिक प्रॉपर आहे आणि अस्तर जरा कमी आहे ना, तर मी दुसऱ्या कपड्यावर हा अस्तर मी घेणार cutting करून आता, कारण मी पहिलाच cutting करताना कमी घेतला होता. आता हा आपला कट करून निघाला मेन फॅब्रिक, तो सा तसा आपल्याला पाहिजे, तर तो मी अस्तरवर cutting करून घेते. अस्तर आपलं इथे उरलेलं आहे थोडं, त्याचं एका साईडचं मी स्लीव cutting करून घेणार आणि एका साईडला उरलेला आहे त्याच्यात आपण हे अस्तर cutting करून घेऊया. आता हे कट करताना सुद्धा आहे तेवढंच cutting करून घ्यायला पाहिजे आणि शिवताना आपण मग ते प्रॉपर शिवून टा शिवू शकतो. आता मी ह्याच्यासाठी ना एकच मीटर अस्तर आणलं होतं. तुम्हाला जर हे वाढवून घ्यायची असेल साईज ऑलरेडीच, तर तुम्ही एक मीटर दहा सेंटीमीटर असा तो मिळतो अस्तर, तेवढा आणलं तरी चालेल. मी भरपूर ना कपडे यूज करते ह्याचे अस्तरचे कप्सवाल्या ब्लाऊजसाठी किंवा मोठ्या साईजसाठी, तेव्हा मी एक मीटर दहा सेंटीमीटरवरती किंवा सव्वा मीटर असंच अस्तर यूज करते. ह्यावेळी जरा मी एकच मीटरचा कपडा आणला होता, कारण मला स्लीवला अस्तर लावायचं नव्हतं, त्यासाठी मी एकच मीटर असा फॅब्रिक आणला होता, तर त्यातही माझं ॲडजस्ट झालं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेगळेही आणू शकता, थोडं जास्त आणा जर नवीन असाल तर, कारण हा जोडाजोडी करण्याचा प्रकार आहे तो जरा जास्त दिवस काम करणाऱ्यांना ॲडजस्टमेंट कळते, नवीन करणाऱ्यांना ते कळत नाही. याचा नेक्स्ट पार्ट स्टिचिंगचा व्हिडिओही तुम्ही नक्की पहा. Thank you. Video आवडला असेल लाईक.